नमस्कार मंडळी, धनश्री रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आज आपण बनवणार आहोत पावभाजी. चला तर सुरू करूया. इथे आपण ग्रीन पीस, बटाटे, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची आणि फ्लॉवर घेऊ. आता हे सगळं आपल्याला आहे ना एक कुकरमध्ये ग्रीन पीस, शिमला मिरची, टोमॅटो, फ्लॉवर, गाजर आणि टोमॅटो हे सगळं टाकून घ्यायचे. याच्यात पाणी टाकायचं भरपूर, म्हणजे ते जळणार नाही. भरपूर टाकायचे, म्हणजे खूप जास्त पण नाही टाकायचं, थोडंसं कमीच टाकायचे, पण भाज्या शिजतील एवढं टाकायचे. आता एवढं पाणी टाकून घेतलं आपण. हे पाणी अति पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं. आता आपण याचं झाकण लावू आणि याला ना चार शिट्ट्या अशा करून घेऊ आपण, चार किंवा पाच, एक म्हणजे जेणेकरून खूप छान शिजतं ते. आता बाकीचं सामान घेऊया. इथं आपण कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, इथं आपण आलं लसूण पेस्ट, मीठ, तर पावभाजी मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि घरातला मसाला आणि इथं तेल घ्यायचे. आता आता गॅसवर कढई ठेवायची आहे. आता त्यात तेल टाकायचे. आपण जेवढं घेतलेलं तेवढं तेल टाकायचं आणि तेल तापल्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा सगळा टाकून द्यायचा आहे आणि हे परतायचे छानपैकी, परतत परतत राहायचे अशा प्रकारे. आता छानपैकी हे तडतडायला लागलं कांदा, असं मिक्स छान करून घ्यायचं याला. आता आपल्या भाज्या पण गार झालेल्या आहे कुकर. आता हे ना गाळून घेऊ आपण. इथं पातेलं घ्यायचं एक, ते पातेलं आहे ना त्याच्यावर चाळण ठेवायची आहे आणि हे आपण काढून घेऊया आता यात, जेणेकरून हे पाणी वाया फेकून नाही द्यायचे, हे आपण भाजीत यूज करूया पाणी. आणि चव छान लागते भाजीची आणि व्हेजिटेबल स्टॉक असतो तो. इथं कांदा आपला भाजून झाला आहे, आता गॅस बारीक करू आणि ना परतून घेऊ थोडं आणि गॅस बारीकच राहून द्यायचा आहे जरा वेळ. आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. अशी टाकून घ्यायची सगळी आलं लसूण पेस्ट. आणि हे भाज्या आता जराशा गार झाल्यात, हे आता मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्यात. हे पेस्ट करायची. आपण मॅशसुद्धा करू शकतो, पण ज्यांच्याकडे मॅशर नाही आहे त्यांच्यासाठी हा छान उपाय आहे की मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, असं बारीक करून घ्यायचं. याच्यात उरल्या पाहिजे भाज्या, एकदम पेस्ट पण नाही करायची बारीक. आणि आता हे आपण आलं लसूण पेस्ट टाकलेलं त्यात सगळे मसाले टाकून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे.
असं छानपैकी मिक्स करायचे. आणि आता आपण आता हे भाजी टाकून घेऊया वाटून घेतलेले. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर कोणत्या रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की करेल. अशी पेस्ट पूर्णपणे काढून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचे छानपैकी. मिक्स करत राहायचे, मसाल्याच्या गोठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. असं परतत राहायचे, थोडं थोडं करत पाणी टाकायचे. माफ करा, इथं थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम आला होता. आता आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकायची आहे आणि आता मस्त हलवून घ्यायचे. यात आता आपण बटर पण टाकूया. असं चम्मचने काढले मी, ते निघत नव्हतं. असं टाकून घ्यायचं. आपल्याला जितकं पाहिजे असेल तितकं घेऊ शकतो. मी आधी टाकलेलं, थोडंसं टाकलेलं, ती क्लिप माझ्याकडून मिस झाली टाकायची. असं परतत राहायचं. पाणी टाकल्यावर बराच वेळ शिजून द्यायचं, म्हणजे खूप जास्त वेळ नाही पण घट्ट होऊस्तवर असं त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही. आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. पाव भाजून घ्यायची मस्तपैकी. त्याच्यावर कांदा टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची. आणि अशा प्रकारे ना लिंबू घेऊन लिंबू पण पिळायचे मस्तपैकी. ही भाजी चवीला खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.